नमस्कार, हे आहे कवठ. हे पिकलंय का नाही यासाठी मी याचा वास घेऊन बघते आणि ते हलवून बघते. जर ते वजनाला हलकं असेल, छान वास सुटला असेल तर मस्तपैकी ते पिकलेलं आहे. अशा प्रकारे आपण खलबत्त्यामध्ये हे फोडून घेणार आहोत. अशा प्रकारे वरचा जो टणक भाग आहे तो काढून आपण आतमधला गर घेणार आहोत सगळा. या कवठाची एक गंमत म्हणजे लहानपणी आम्ही हे फळ खेळण्यासाठी वापरायचो, पण आई नेहमी म्हणायची कवठ हे फक्त खेळण्यासाठीच नाही बरं का, तर याची चटणी देखील बनवून खाल्ली पाहिजे. तर आज आपण या कवठाची चटणी बघणार आहोत. तर अशा प्रकारे मी हाताने हे कवठ बारीक करून घेणार आहेत. याला काही शिरा देखील असतात, तुम्हाला बिया आवडत नसतील तर त्या काढल्या तरी चालतील, पण मी या बिया तशाच ठेवणार आहे. हे हाताने असं छान मऊ करून घ्यायचे. कवठ हे फक्त चविष्टच नाही आहे, आंबट गोडच नाही आहे, तर ते आरोग्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे. जसं की आपल्याला पोटाचा त्रास होत असेल तर पोट साफ ठेवण्यासाठी देखील याचा वापर होतो, किंवा आपल्या शरीरामध्ये जी उष्णता असेल ती कमी करण्यासाठी देखील याचा वापर होतो. आता अगदी पाववाटीच गूळ इथं मी घेतलेला आहे. खूप जास्त देखील गूळ घालायचं नाही आहे, अगदी आंबट गोड अशी छान चव लागायला पाहिजे. थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं आणि अगदी किंचित असं तिखट. हे हातानेच पहिल्यांदा कढईमध्ये बारीक घ्यायचे, त्यामुळेच मी हे डायरेक्ट कढईमध्ये घेतलं होतं, जेणेकरून एक 2 ते 3 मिनटं आपण गॅसवर हे गरम करून घेऊयात. गूळ छान वितळेल आणि ही चटणी व्यवस्थित एकजीव होईल. अगदी बारीक गॅसवरच हे एकजीव करून घ्यायचे, खूप मोठा गॅस देखील करायचा नाही आहे. हे बघा, 2 ते 3 मिनटामध्ये आपली ही चटणी एकजीव अशी तयार होते. खास करून हे कवठ उन्हाळ्यामध्ये नक्कीच खावं, कारण आपल्या शरीरामध्ये जी उष्णता आहे ती कमी होण्यासाठी मदत होते. यामध्ये व्हिटॅमिन सी देखील असते, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास देखील मदत होते. तर नक्की ही रेसिपी करून बघा. चटणी किंवा भाकरीसोबत देखील सर्व करू शकता किंवा नुसती अशीच देखील खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट करायला विसरू नका आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.